तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
देशाचा अपमान आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
अहो, हेच गांधी घराणं आहे ज्यांनी 80 वेळा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, हेच ते गांधी आहेत. आणि आज राहुल गांधीसारख्या नेत्याला शरम वाटली पाहिजे की परभणीत येतो, ज्या घटनेसाठी राहुल गांधी इथे येतात,
घटनास्थळावर त्यांनी भेट नाकारली.
बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरून ते गेले, ज्या संविधानाच्या पुस्तिकेची विटंबना झाली, राहुल गांधी त्या पुतळ्यासमोरून गेलेत, पण राहुल गांधींना एक मिनिट बाबासाहेबांना अभिवादन करायला वेळ नाही. शरम आली पाहिजे राहुल गांधीला. आणि राहुल गांधीसोबत आलेले बेशरम काँग्रेसचे नेते नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, नितीन राऊत असतील, राहुल गांधींना अक्कल नाही हो बाबासाहेबांना अभिवादन, त्यांनी अभिवादन करायला पाहिजे होतं ना बाबासाहेबांना. पण महाराष्ट्रातील त्यांचे नेते मंडळी नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, या नेत्यांना तर अकला आहेत ना, यांनी का थांबवलं नाही राहुल गांधींना? म्हणजे परभणीत यायचा, बाबासाहेबांना अभिवादन न करणं म्हणजे तो अपमान महाराष्ट्राचा अपमान आहे, तो अपमान देशाचा आहे, तो अपमान संविधानाचा आहे. मी राहुल गांधींच्या या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि राहुल गांधी आज इथे आलेत, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला विचारतो की जेव्हा खैरलांजी दलित हत्याकांड झालं तेव्हा हे राहुल गांधी कुठे झोपा काढत होते, कुठे गेली होती यांची माणुसकी? काल शरद पवार साहेब येऊन गेले, फक्त राजकारण करायसाठी येता का तुम्ही? खैरलांजी दलित हत्याकांड झालं, कुठे होते शरद पवार, कुठे होते काँग्रेसचे नेते? अशा नेत्यांना शरम वाटली पाहिजे यानंतर. आणि राहुल गांधींनी आज देशाची माफी मागितली पाहिजे, जे कालपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करत होते देशामध्ये, जे इतरांवर टीका करत होते, त्यांना आज स्वतः बाबासाहेबांना अभिवादन करायला वेळ नाही. शरम वाटली पाहिजे राहुल गांधीला.
रिपब्लिकन पार्टी म्हणजे तुमच्या पक्षाची पीपल्स रिपब्लिकन पार्टीची काय भूमिका असणार आहे आता?
बघा, मी तुम्हाला आत्ताच बोललो, मी एका पक्षाचा पदाधिकारी म्हणून इथे आलेलो नाहीये, मी समाज म्हणून, भीमसैनिक म्हणून इथे आलेलो आहे. पक्षाची भूमिका तुम्हाला सांगत नाही, आमच्या समाजाची भूमिका सांगतो. येणाऱ्या आठवड्याभरात आम्हाला या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. जो पोलीस निलंबित झालेला आहे, काय नाव तुझं?
अशोक घोरमाडे.
अशोक घोरमाडे. या अशोक घोरमाडेवर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि IG कोण आहेत?
शहाजी
शहाजी उमप यांना देखील सह आरोपी केलं पाहिजे, कारण मोठा पोलीस अधिकाऱ्याच्या निर्देशानुसार, आदेशानुसार एवढी मोठी घटना घडू शकत नाही. जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.